शाळेला ज्ञान मंदिर म्हणतात, तिथे मन शांत होते, एक विश्वास वाटतो. पण नवी मुंबईतील शाळा खरंच अशा आहेत का? नमस्कार, मी निलेश फुपे, प्रवक्ता आगरी सेना नवी मुंबई. नेरूळमध्ये नुकत्याच नवीन बांधलेल्या इमारतीच्या छताचे प्लास्टर पडून एक महिला शिक्षिका जखमी झाल्या. ही घटना म्हणजे दर्जाहीन बांधकाम आणि प्रशासनाचा हलगर्जीपणा याचे मूर्तिमंत उदाहरण. माझी सर्व नागरिक आणि प्रशासनाला कळकळीची विनंती आहे की सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन या संदर्भातील ठेकेदार आणि अधिकारी जे कोणी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या संबंधित असतील, याला जबाबदार असतील, त्यांची चौकशी झाली पाहिजे आणि त्यांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि तात्काळ दोन गोष्टी झाल्या पाहिजेत. एकतर ज्या शिक्षिका जखमी झाल्या आहेत त्यांना तात्काळ वैद्यकीय आणि आर्थिक मदत मिळावी आणि दुसरी, ह्या शाळेच्या अन्य भागाचीही पाहणी करावी आणि नवी मुंबईतील इतर शाळांचीही पाहणी करण्यासाठी एक समिती नेमावी. सदर घटना गंभीर स्वरूपाची आहे, याकडे अजूनही कुणाचे लक्ष नाही, तर संबंधित जबाबदार अधिकाऱ्यांनी याची जबाबदारी घ्यावी आणि भविष्यात असे होणार नाही याची खबरदारी नवी मुंबई महानगरपालिकेने तरी उचलावी. सदर घटनेची आगरी सेनेमार्फत चौकशी केली जात आहेच, परंतु जर पुन्हा असा प्रकार घडलाच तर मात्र जनतेकडून आगरी सेनेमार्फत कठोर कारवाई केली जाईल. जय हिंद, जय आगरी सेना.